ते मंदिरातली घंटा चोरीला गेले.
काय?
हो, अ, शरद शिगवण साहेब पण आले होते.
हा. ते पण आले होते.
हो हो, ते काय आला मला पण म्हटलं तो तुझ्याशिवाय कोण काम करणार नाही.
हा हा, ते बरोबर आहे.
देवळातला घंटा गेला चोरीला. काय आता देवळातला घंटा चोरीला गेल्यानंतर विषय माझ्यावरच आला. मग तो काय केला, मी विषय घेतला.
मग आणि
पण आता मी एकटा विषय कसा घेणार? मग तो काय झाला माहिती, आता घंटा गेली होती चोरीला. आता घंटा चोरीला गेल्यानंतर गाव पण पितायला, गावाची सगळी लोकं जमायला लागली, सगळे पुरुष मंडळी जमले, मला विचारायला लागले काय काय झालं काय झालं काय झालं.
हो.
आता मी काय ह्याला सांगू, काय घंटा सांगू? आता माझ्याकडे काय सांगण्यासारखं काय नव्हतं. त्याच्यानंतर महिला पण जमल्या, महिला पण जमल्यानंतर त्या पण विचारायला लागला काय झालं काय झालं काय झालं. आता काय सांगू, काय घंटा सांगू? त्याच्यामुळे माझ्याकडे काय घंटा सांगण्यासारखा नव्हता, पण तरी सुद्धा मी घंटा शोधायला जाणार होतो. आता घंटा शोधायला जाणार होतो, त्याच्यामुळे काय झालं, विषय आला घंट्याचा. आता ह्या सगळ्यांना काय सांगणार, घंटा सांगणार आहे. त्याच्यामुळे घंट्याचा विषय असल्यामुळे काय झालं, मला थोडासा राग आला. राग आल्यानंतर मी काय कुठं होतं होतं खाऊ आणलो. आता खाऊन पण करू काय, घंटा करू? आता घंटा करण्यासारखं काय नव्हता. पण सगळ्यानंतर गाव बीव सगळा जमला. गाव बीव जमल्यानंतर सगळी भावकी गावकी सगळी जमली. भावकी सगळी जमल्यानंतर मला पण सांगायला लागले, आता मला पण म्हणायला लागले आता तुला तरी काय सांगू आणि घंटा करू. पण नंतर तुझी जबाबदारी माझ्यावर आल्यानंतर मी काय पिसाळलो. पिसाळल्यानंतर मग काय आलं, मी एकट्याने घंटाची शोधून काढली. आणि हा मग
शोधल्या? कुठं कुठं भेटल्या त्या?
मला घंटा गावल्या.
गावल्या?
हो, ह्या काय याच्या कानात
कुठं भेटल्या?
ए, माझ्या तोंडाकडे काय बघतोस?
हा, तुमच्या तोंडाक नाही, घंटा बघ, घंटा.
मग
आ, जरा मान हलवा.
मी नाही हलवणार.
नाही म्हटल्यावर हलता.
ते घंटा वाजत नाही.
हा, अरे त्या घंटा वाजत नाही, त्याच्यातला बुलूक नाही.
घंटा
ए, कानातले ते माझे.
ते वाजत नाही.
अच्छा असं आहे, मला वाटतं एवढे एवढे मोठे दिले.